रामकृष्ण हरी मंडळी, आपण वारीच्या वाटेवर आहोत. याच वारीच्या वाटेवर वारकरी वारीचा आनंद घेत आहेत, पण ही वारी नेमकी या वारीसोबत चालणाऱ्या प्रमुख विश्वस्तांना कशी वाटते हे आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे प्रमुख विश्वस्त आदरणीय योगी निरंजनदास आहेत. महाराज, काय सांगाल, आजपर्यंत वारी म्हणजे वारकऱ्याची वारी ही आहेच, एक वारकरी म्हणून आणि ही सगळी सूत्र प्रमुखपणे हातात घेऊन चालत असणारा एक महत्त्वाचा व्यक्ती म्हणून ही कशी आहे नेमकी वारी, काय वाटते तुम्हाला?
वारी आणि त्या वारीचं एक सुंदर प्रमाण आहे. तुकोबाराय महाराज म्हणतात, चालविसी हाती धरोनिया. वारी कुठल्या प्रशासनाचा भाग नाही, वारी कुठल्या व्यक्तीचा भाग नाही, वारी कुठल्या संघटनेचा भाग नाही, वारी हा आपल्या सगळ्या परिवाराचा भाग आहे. त्यामुळे जर समजा आपण म्हणलं की माझ्यावर काय जबाबदारी, मी खरंच सांगतो, आमचा वारकरी आम्हाला सगळ्यांना घेऊन माऊलींच्या सोबत चालतो, ती वारीची अगदी सुंदर आणि प्रत्यक्ष व्याख्या. आणि आपण जर म्हणाल ना तर निराकारी ओस दिशा जेथे इच्छा पुरत असे, पांडुरंग आमचं तिथे वाट पाहतोय आणि हात धरून कोण चालवतोय, प्रत्यक्ष माऊली आई. त्यामुळे या वारीमध्ये तशी चिंता करायची गरज नसते. फक्त छोट्या छोट्या ज्या व्यवस्थापनाच्या गोष्टी असतात त्याच्यावर फक्त कुठेतरी अनुबंध असला पाहिजे, तेवढा प्रयत्न करावा. बाकी माऊली महाराज सगळं सांभाळून घेतात.
एवढा मोठा जनसमुदाय चालतो पण कुठेही बेशिस्त दिसत नाही, कुठेही गालबोट लागेल अशी कृती होत नाही. काय नेमकी कारण आहे त्याच्या पाठीमागे?
सकाळी सकाळी जर आपण आले तर इथे कसं परमनंट स्ट्रक्चर नाही आहे. आता आता सरकारी प्रशासन उपलब्ध करून देते, मोबाईल टॉयलेट्स असतात आणि उघड्यावर आंघोळ असते, बरोबर. आपण पाहाल तिथेच तात्काळ एक स्त्री आंघोळ करते आणि तिथेच बाजूला एक पुरुष आंघोळ करतोय, भेदभाव नाही बरं का. आणि हे सगळं का बरं येतं, ही वारकरी संप्रदायाची शिकवण आहे. म्हणून आम्ही जेव्हा म्हणतो ना की वारी ही अनुभवावी एकदा, इथे खरंच भेद नाही. आपल्याला जेवायची व्यवस्था नसेल, कुठल्याही दिंडीमध्ये भोजन प्रसाद चालू आहे, आपण यावा, तिथे तो प्रसाद आपल्याला मिळतो. हा जो एक समभाव आहे ना, लोकशाहीचं खरं शिक्षण ज्याला आपण म्हणतो ना, समत्व भाव, हा तुम्हाला या संतांच्या उपदेशामध्ये या वारीमध्ये चालताना प्रत्यक्ष जगता येतो.
तुम्ही समतेचा याचा उल्लेख केला. आज जेजुरीमध्ये पालख्या आहे, शैव आणि वैष्णवांचा मेळा या ठिकाणी होत असतो, याविषयीच्या काय भावना आहे?
हा दादाचा गंमत सांगतो. हा संप्रदायच मूळ शंकरांनी सुरू केला ना, आदिगुरु शंकरा लागून शिष्य परंपरा, बरोबर. आणि आला कुठे, शंकरापासून प्रेरित झालेला, शंकरांनी सांगितलेला हा संप्रदाय कृष्ण भक्तीवर आला, गहिनीनाथ महाराजांकडून निवृत्तीनाथांकडे. त्यामुळे या संप्रदायाची पेठच जी आहे ना, सुरुवातच जी आहे ना, ती शैव आणि वैष्णव आहे. हरिहरा मानू नका भेद. त्यामुळे आज मल्हार मार्तंडाला आनंद आहे, की माऊली आली आणि माऊलीला आनंद आहे की मल्हाराच्या नगरीत आलो. आणि त्यामुळे आज ज्ञानोबा सुद्धा पाहिलं असेल ना, आता तुम्हाला सगळ्या वारकऱ्यांच्या मस्तकावर कपाळावर Bhandara दिसत असेल. आज नुसत्या वारकऱ्यांच्याच मस्तकावर Bhandara नाही तर ज्ञानोबा राय महाराज सुद्धा भंडाऱ्याची उधळण करत आनंदात झाले. मला तरी असं वाटतं की आज एक वेगळा संगम सुद्धा पाहायला मिळेल. आज आमच्या वारकऱ्याच्या मस्तकावर भंडाऱ्यासोबत बुक्का पण आहे, बुक्क्यासोबत Bhandara पण आहे. त्याचं कारण सांगू, मल्हाराला आनंद आहे की वारीसोबत वारकरी आला म्हणून त्याचं नशीब भंडाऱ्यांनी सोनेरी करावं आणि त्याचं नशीब, त्याचं कपाळ शटवाईनी लिहिल्यानंतर सुद्धा ते सोन्याचं झालेलं आहे, त्याला दृष्ट लागू नये म्हणून लेकरू म्हणून माऊलीनी त्याच्यावर बुक्क्याचा काळा टिक्का लावावा, दृष्ट लागू नये म्हणून.
बरोबर आहे, बरोबर आहे. अगदीच हे सगळं आहेच. या सगळ्याबरोबर ही परंपरा अखंड चालू आहे. या, या परंपरेमध्ये प्रत्येक गोष्टीला महत्व आहे. जसं चोपदार असतील, जसं टाळकरी असतील, विनेकरी असतील, तर त्या त्या पावलावरचं त्यांचं त्यांचं नेमकं काय कार्य आहे, काय परंपरा आहे आणि काय महत्व आहे?
मी असं म्हणतो की the success of वारी असं जर आपण म्हटलं ना, in the concept of management, तर इथे प्रत्येकाला दिलेली जी जबाबदारी आहे तो त्या त्या पद्धतीने ती पार पाडतो. त्यामुळे वारीची परंपरा, त्याचे जे की पर्सन्स आहेत ते अजूनही जशा तसे कायम का बरं आहे माहिती आहे का? इथे कुठेही एकमेकांच्या कामामध्ये ढवळाढवळ नाही. ज्याला जी जबाबदारी दिली आहे तो ती पार पाडतोय आणि तो ती आनंदाने पार पाडतो, जबाबदारीने पार पाडतो, माऊलींसाठी पार पाडतो. सर्वात महत्वाचं तो वारकऱ्यांसाठी ती पार पाडतो, म्हणून या सगळ्या व्यवस्थेला यश आहे बरं का.
बरोबर. हे वारकरी याला सगळ्याला औषध मानतात, म्हणजे एवढे चालतात तरी ते दमत नाहीत. ते म्हणतात हे चालणं म्हणजेच औषध आहे. तर हे औषध जे आहे ते नेमकं प्रेरणा कसं देतं, म्हणजे काय रसायन काय आहे हे नेमकं?
बर, त्याच्यासाठी एक सुंदर प्रमाण आहे. वारकरी नुसता चालत नाही, हा भ्रम आहे बरं का. वारकरी चालतो. वारकरी सकाळपासून जेव्हा चालतो तेव्हा त्याच्या हातात टाळ असतं, त्याच्या हातात मृदुंग असतं, भजनी मालिका असते, बरोबर. नुसता चालतो जर असं म्हणाल तर ही व्याख्या परिपूर्ण नाही. तो भजन म्हणतो, त्याच्या भजनाचे क्रम ठरलेले असतात. मग ते भजन भजन असतील, नाटाचे असतील, हरिपाठ असतील, आंधळे पांगळे असतील, खेळाचे अभंग असतील, धरणेकराचे अभंग असतील. आणि हे अभंग म्हणत म्हणत माहिती आहे का त्याला ती एनर्जी मिळते. आपण पाहाल वारीमध्ये एखाद्या दिंडीसोबत चालत असताना ते नुसते चालत नाही, मधात खेळ खेळतात, उड्या मारतात. कधी कधी तर आपल्यासारख्याला नवल वाटावं एवढी एनर्जी येते कुठून, तर ती एनर्जी कशाची माहिती आहे का? ज्ञानोबांच्या आणि तुकोबांच्या त्या अभंगांमधली एनर्जी. ते बूस्टर आहे बरं का. म्हणजे आता जर तुम्ही पाहाल तर कुठेही वारकरी असा थकून बसलेला नाही बरं का. अजूनही तो त्याचे दिनचर्या, म्हणजे आता समाज आरती झाली आहे, आता तो त्याच्या त्याच्या स्थानावर जाऊन त्याची त्याची आरती करेल आणि मग त्याचे बाकीचे प्रपंच करेल. इथे थकवा न येण्याचं औषध सांगू कुठलं? ज्ञानोबा आणि तुकोबांचं ते सॉफ्टवेअर, बस.
क्या बात. आता सगळ्यांना तुम्ही खेळाचा उल्लेख केला किंवा काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला रिंगणाचं विशेष आकर्षण आहे. ही रिंगणची परंपरा नेमकी काय आहे, काय सांग?
मी पहिले सांगितलं, हा आनंदाचा सोहळा आहे. इथे आनंद घ्यायसाठीच आपण येतो, कारण बोलवणारा देव सुद्धा आनंदाने वाट पाहतोय आणि ज्यांच्यासोबत आम्ही जातोय माऊली ती सुद्धा आनंदाने घेऊन जाते. त्यामुळे ते नुसतं रटाळ कार्यक्रम होऊ नये, त्याला भजनाची जोड असली पाहिजे, त्याला अध्यात्माची जोड असली पाहिजे, तो आनंदात असला पाहिजे, त्याला ती बूस्टिंग मिळाली पाहिजे. आणि म्हणूनच तिथे रिंगणाचा एक खेळ असतो आणि त्याच्यात तीन उभे रिंगण असतात, तीन आडवे रिंगण असतात, म्हणजे आम्ही त्याला गोल रिंगण म्हणतो. याही व्यतिरिक्त म्हणजे माझी विनंती यावेळेस पुढारी न्यूजला की रिंगणाच्या नंतर सुद्धा एक उडीचा खेळ होतो. माझी विनंती आहे की तुमच्या प्रेक्षकांना रिंगणाच्या नंतर सुद्धा तो उडीचा खेळ दाखवावा. या जगामध्ये नाद ब्रह्म जे म्हणतो ना आपण, फार आवाज न करता नाद ब्रह्म जर अनुभवायचं असेल तर माझी सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही चॅनलला रिक्वेस्ट करा की रिंगणाच्या नंतरचा उडीचा खेळ तुम्हाला अवश्य यांनी दाखवावा. मी खरं सांगतो, ताल कसा असावा, त्या तालावर नाचावं कसं, किती झुकावं, किती पुढे यावं, तो रंध्र कसा पकडावा आणि त्याच्यातून अगदी कंठातून बेंबीच्या देठापासून तो स्वर जो आहे रामकृष्ण हरी किंवा माऊली ज्ञानोबा तुकोबा हा कसा यावा, हे जर पाहायचं असेल म्हणजे त्याला आम्ही नाद ब्रह्म म्हणतो. त्याच्यासाठी रिंगणाच्या नंतर जो उडीचा खेळ होतो तो नक्की दाखवावा.
आणि शेवटच्या प्रश्नाकडे मी येतो की वारीचं चैतन्य तुम्ही जे जगताय ते तुमच्या एकंदरीत हावभाव आणि चेहऱ्यावरती दिसून येतं. वर्षभरामध्ये असा कुठला वारीच्या व्यतिरिक्तचा क्षण असतो ज्यावेळी डोळे मिटले जातात आणि वारीतला एखादा क्षण आठवतो आणि डोळ्यात पाणी येतं, असा कुठला क्षण असतो?
असा कुठला क्षण नाही. म्हणजे आता सुद्धा तुम्ही पहा, इथे ज्ञानोबा आहेत, चोवीस तास दर्शन देतात. असा कुठलाही देव नाही हो. वारकरी संप्रदाय व्यतिरिक्त अशी देवमालिकाच नाही की मंदिराच्या बाहेर यावं आणि चोवीस तास दर्शनाला उभं राहावं. म्हणजे आपला तो नाही नाही आपला तो क्षण कळो येत असे भावे. म्हणजे त्या पादुकांकडे अजून सुद्धा पाहाल ना, त्या पादुकाला एक सेकंदाचा स्पर्श व्हावा म्हणून लोक बारा बारा तास उभे राहतात. आणि म्हणजे म्हणून म्हणतो ना आम्ही की माऊली जर कळली ना तर.
माऊली कळली की सगळं जग कळलं असं म्हणायला काय हरकत नाही. आणि म्हणून अगदी त्याच्या पायाशी आपली सेवा असावी, सातत्यानं त्याच्या पायाशी आपण असावं, अशा पद्धतीच्या भावना इथल्या प्रत्येक वारकऱ्याच्या असतात. याच भावना आदरणीय महाराजांनी व्यक्त केल्या. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, जेजुरी.